तुम्ही जर टीव्हीला दाखवणार आहे तर माझ्या सगळ्या माझ्या मायाला हे जनतेच्या आहे महाराष्ट्राच्या. 1000% उद्धव साहेब आणि मोदी साहेब एक होणार आहेत आज तुम्हाला सांगतो. आपला अंदाज चुकणार नाही. दिवस कुठला आहे थोडं थांबा, हे व्हावंच लागेल. ह्याला कारण आहे हिंदुत्वाचा विचार हा बाजूला ठेवून चालणार नाही. ह्या दोघांना मोदी साहेबांकडे उद्धव साहेबांना जावं लागेल, ही दिवस येणार आहे.
1000% सांगतो, नरेंद्र मोदी आणि उद्धव ठाकरे एकत्र येणार. बघूयात काय म्हणतात शहाजी बापू. राम मंदिरामुळे जे वातावरण निर्माण झालंय त्यामुळे उद्धव ठाकरे भाजपसह आल्यात, त्यात गैर काही नाही असं शिंदे गटाचे शहाजी बापू यांनी म्हटलेलं आहे.
तुम्ही जर टीव्हीला दाखवणार आहे तर माझ्या सगळ्या माझ्या मायाला हे जनतेच्या आहे महाराष्ट्राच्या. 1000% उद्धव साहेब आणि मोदी साहेब एक होणार आहेत आज तुम्हाला सांगतो. आपला अंदाज चुकणार नाही. दिवस कुठला आहे थोडं थांबा, हे व्हावंच लागेल. ह्याला कारण आहे हिंदुत्वाचा विचार हा बाजूला ठेवून चालणार नाही. ह्या दोघांना मोदी साहेबांकडे उद्धव साहेबांना जावं लागेल, ही दिवस येणार आहे.
तर मंडळी, राजकारणातील समीकरणं आता बदलत चालली आहे. पुन्हा एकदा उद्धव ठाकरे आणि नरेंद्र मोदी एकत्र येतील असं शहाजी बापू म्हणतात. लोकसभा निवडणूक या किंवा पुढच्या आठवड्यात जाहीर होऊ शकते अशी परिस्थिती आहे आणि अशातच आता भाजपच्या प्रचार सभा सुरू झालेल्या आहेत. महाराष्ट्रात अमित शहा यांचे दौरे वाढलेले आहेत. पंतप्रधान नरेंद्र मोदी हे देखील राज्यात येणार आहेत. या सगळ्या वातावरणात एक चर्चा रंगली आहे, ती म्हणजे उद्धव ठाकरे भाजपसह जातील का? याचं महत्त्वाचं कारण आहे ते म्हणजे शिंदे गटाच्या आमदाराने केलेलं वक्तव्य. शिंदे गटाच्या आमदाराने 1000% खात्रीने सांगितलं आहे की उद्धव ठाकरे भाजपसह जातील आणि लवकरच ते पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची भेट घेतील. लोकसभा निवडणुकीच्या दृष्टिकोनातून प्रचार सभा सुरू झालेल्या आहेत. लोकसभा निवडणुकीला काही दिवसच आता शिल्लक राहिलेले आहेत. इंडिया आघाडी देशात आणि महाविकास आघाडी राज्यात अशी विरोधकांची आघाडी निर्माण झालेली आहे. त्या आघाडीमध्ये उद्धव ठाकरे, शरद पवार यांचे पक्ष आहेत, काँग्रेस आहे. उद्धव ठाकरेंच्या प्रचार सभा देखील जोरात सुरू झालेल्या आहेत. 2019मध्ये जेव्हा भाजपसह त्यांनी निवडणूक लढवली होती, त्या निवडणुकीच्या निकालानंतर मुख्यमंत्रीपद अडीच अडीच वर्ष वाटून घेण्यावरून दोन्ही पक्षात टोकाचा संघर्ष बघायला मिळाला. त्यानंतर शिवसेना, राष्ट्रवादी काँग्रेस आणि काँग्रेस ही समीकरणाची महाविकास आघाडी अस्तित्वात आली. महाराष्ट्रातलं राजकारण ढवळून निघालंय. हे सगळं घडलं असलं तरी 2022मध्ये शिवसेनेत बंड झालं आणि 2024-23मध्ये राष्ट्रवादीमध्ये बंड झालं. या सगळ्यानंतर महाराष्ट्राचं राजकारण एका प्रकारे ढवळून निघालेलं आहे. लोकसभेचे निकाल काय लागतात हे पाहणं अत्यंत महत्त्वाचं आहे आणि अशातच आता शिंदे गटाच्या आमदाराने उद्धव ठाकरे आणि नरेंद्र मोदींची भेट होईल आणि ते भाजपसह येतील असा दावा छाती ठोकपणे 1001% केलेला आहे. हे आमदार दुसरे तिसरे कोणी नाही आहेत, तर हे शहाजी बापू पाटील आहेत. काय झाडी, काय डोंगर, काय हॉटेल, सगळं ओकेमध्ये आहे असं फोनवर बोलून ते महाराष्ट्रात प्रसिद्ध झाले होते. त्यांनी आता उद्धव ठाकरे भाजपसह येतील असा दावा केलेला आहे. उद्धव ठाकरेंबाबत काय म्हणाल्यात शहाजी पाटील, तर 1000% उद्धव ठाकरे आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी एकत्र येणार हे आज तुम्हाला सांगतो. आपला अंदाज चुकणार नाही. दिवस कुठला ते बघावं लागेल, पण हे व्हावंच लागेल, कारण हिंदुत्वाचा विचार त्यामागे आहे. हिंदुत्वाचा विचार बाजूला ठेवता येणार नाही. पंतप्रधान नरेंद्र मोदींकडे उद्धव ठाकरेंना जावं लागण्याचा दिवस येणार आहे, लवकरच येणार आहे. राम मंदिर बांधल्यापासून एक वेगळं वातावरण तयार झालेलं आहे. अशा वातावरणात जर उद्धव ठाकरेंनीही वाटलं की आपणही भाजपसह जावं तर त्यात गैर काही नाही आहे. महायुतीला लोकसभा निवडणुकीमध्ये 45 जागा मिळतील असा देखील दावा शहाजी बापू पाटील यांनी केला. TV9 मराठीला दिलेल्या प्रतिक्रियेमध्ये शहाजी बापू पाटील यांनी हा दावा केलेला आहे. मंडळी, तो व्हिडिओ आम्ही TV9 Marathi यांच्या सौजन्याने तुम्हाला दाखवलेला आहे. तर शहाजी बापू म्हटलेत की उद्धव ठाकरे आणि नरेंद्र मोदी म्हणजेच शिवसेना आणि भाजप हे एकत्र येतील असं त्यांनी 1001% सांगितलेलं आहे. मंडळी, यावर तुम्हाला काय वाटतं, तुमची प्रतिक्रिया काय? शहाजी बापूंचं म्हणणं खरं ठरेल का? शिवसेनेचे उद्धव ठाकरे हे भाजपसोबत म्हणजेच एकनाथ नरेंद्र मोदी आणि अमित शहा यांच्याबरोबर पुन्हा एकदा हात मिळवणी करतील का? तुमची प्रतिक्रिया, तुमचं मत अवश्य नोंद करा. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर शेअर जरूर करा. धन्यवाद.